तर मस्त अशी झणझणीत झटपट तयार होणारी वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही पातळ रस्सा भाजी भातासोबत, चपाती भाकरीसोबत खायला मस्त लागते. तर इथं मी पाव किलो ताज्या वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. ताजे वाटाणे इथं मी पाव किलो शेंगांचे घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. बटाट्याचे मोठे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत, म्हणजे वाटाण्याबरोबर ते शिजले जातील. वाटण करण्यासाठी एक छोट्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. मुठभर कोथिंबीर, खड्या मसाल्यांमध्ये दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, 2 चक्री फुलाच्या पाकळ्या, थोडं सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. लसूण पाकळ्या छोट्या आहेत त्यामुळं 7 ते 8 घेतलेले आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू आणि लागेल तसं थोडं पाणी घालून वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण रस्साभाजी फोडणीला घालू. त्यासाठी मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी, थोडं जिरं घालू. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा घालू, बारीक असा चिरलेला, आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला मी सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि वाटणसुद्धा 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. वाटणामध्ये कच्चा टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोची आंबट चव रस्सा भाजीला लागत नाही. तर एक 3-4 मिनटं चांगलं मी वाटण परतून घेतलेलं आहे. थोडीशी हळद घालू आणि हळदसुद्धा थोडी परतून घेऊ. परतून झाल्यानंतर यामध्ये आता ताजे वाटाणे घालू, त्याचबरोबर चिरलेला बटाटा घालू. बटाटा थोडा मोठा चिरायचा, म्हणजे वाटाण्यासोबत तो चांगला मऊसर असा शिजतो. वाटाणा आणि बटाटा आता वाटणासोबत थोडं परतून घेऊ. साधारण एक मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये आता घरगुती लाल तिखट घालू 2 चमचे. इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता लाल तिखट आणि गरम मसाला वाटाणा बटाट्यासोबत चांगलं परतून घेऊ. बारीक गॅस करून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर वाटाणा बटाटा मी लाल तिखटासोबत चांगलं परतून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तुम्हाला जेवढी रस्सा भाजी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गरम पाणीच घाला, म्हणजे कट मस्त येतो रस्सा भाजीला. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय रस्सा भाजीला आता उकळी आलेली आहे. यावरती आता झाकण ठेवू आणि बारीक गॅसवरती वाटाणा आणि बटाटा मऊसर असा शिजवून घेऊ.
तर एक 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. सरसरीत अशी ही रस्सा भाजी एकच केली की भात भाकरी चपातीसोबत मस्त अशी लागते आणि झटपट तयार होते. तुम्हाला जर ही वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.